चला ठीक आहे. तर बघा, मळणी आणि उफडणी म्हणजे काय हे आता आपण समजून घेतलेलं आहे. आता पाहूया आपण, आता पुढे ऐका. माझे बाबा मळणी आणि उफडणी यंत्राने करतात. म्हणजे मळणी आणि उफडणी करण्यासाठी आता नवीन शेतकरी जे आहेत ते यंत्रांचा वापर करतात, मशीनचा वापर करतात. यंत्रामध्ये मळणी आणि उफडणी एकाच वेळी होते. कापणी केलेली कणसे यंत्रात घालतात. दाणे मोकळे होऊन यंत्राला बांधलेल्या पिशवीत गोळा होत राहतात. कणसातील टरफरे आणि इतर कचरा लांब जाऊन पडतो. अशा प्रकारे मशीनच्या सहाय्यानं म्हणजेच यंत्राच्या मदतीनं मळणी आणि उफडणी करणं आता काम सोपं झालेलं आहे. पण यंत्रे नव्हती तेव्हा मळणीसाठी बैलांची मदत घ्यावी लागे. उफडणी करण्यासाठी थोड्या उंच जागेवर उभे राहतात. मळणी केलेले धान्य सुपात घेऊन जमिनीवर सोडतात आणि त्यामुळे वाऱ्यामुळे टरफले आणि हलका कचरा दूर जाऊन पडतो. बाजरीची दाणे जवळच पडतात आणि त्यांची रास तयार होते. यंत्राने केल्याने कामे लवकर होतात, मात्र कष्ट आणि खर्च करावाच लागतो. बघा, यंत्र असो किंवा स्वतः हातानं करणं असो, या दोन्ही ठिकाणी कष्ट आणि खर्च मात्र करावाच लागतो. यंत्राचा जरी वापर करायचा झाला तरी आपला वेळ वाचतो, परंतु खर्च तर त्या ठिकाणी येतोच. तर मग माहीत आहे का तुम्हाला, यंत्र नसेल तर मळणी करण्यासाठी बैलांचा उपयोग करतात. बघा, इथे तुम्हाला चित्रामध्ये दाखवलेलं सुद्धा आहे की काय केलेलं आहे. तर बघा, त्यासाठी शेतामध्ये एक गोल जागा तयार करतात. त्या गोल जागेला म्हणायचं खळं, त्याला खळे म्हणतात. खळ्यात एक खुंटा मधोमध उभा करतात, त्याला बैल बांधतात. बघा, इथे तो बैल बांधलेला आहे. तुम्हाला आता खळं माहीत नसेल, परंतु पूर्वीच्या काळी खळं करूनच धान्याची रास केली जायची. त्याला बैल बांधतात. बैल त्या खुंट्याभोवती गोल गोल फिरतो. त्याच्या पायाखाली येतील अशा रीतीने कणसे रचून ठेवतात. आणि हा बैल कशावरून फिरतो, तर ती जागा रिकामी नसते. या पूर्ण बैल फिरतो त्या जागेवर कणसं ठेवलेली असतात. बैल कणसांवरून फिरायला लागला की त्याच्या वजनामुळे दाणे सुट्टे होतात. पीक जास्त असेल तर मोठे खळे तयार करतात. एकाच वेळी दोन किंवा अधिक बैल लावून मळणी करतात. मळणी अनेक दिवस चालू राहते. हे काम बैलांसाठीही कष्टाचेच असते. बघा, तर असं जे धान्य जे आपल्या घरामध्ये येतं त्या धान्य घरी येण्यापर्यंत फक्त शेतकऱ्याचंच नव्हे तर अगदी बैलासारख्या प्राण्यांचं सुद्धा कष्ट त्या पाठीमागं असतं.
ह्याची जाणीव होती का तुम्हाला याच्यापूर्वी? उफणणीनंतर मिळालेले धान्य पोत्यात भरून ठेवतात. कीड लागू नये, त्याची उंदीर घुशींनी नासडी करू नये म्हणून योग्य ती काळजी घेतात. आणि बघा, या उफणणीनंतर जे धान्य घरामध्ये येतं त्या धान्याला कीड लागू नये म्हणून ते धान्य पोत्यामध्ये भरून ठेवतात. बरोबर उंदरांपासून, किडींपासून घुशींची नासडी होऊ नये म्हणून त्यांची काळजी घेतात. घराला आवश्यक तेवढेच धान्य ठेवतात आणि उरली पोती गाडीत भरून बाजारपेठेमध्ये विक्रीसाठी नेतात. बघा, आपल्याला घरात किती आवश्यक आहे, वर्षभर किती लागणार आहे, तेवढंच धान्य घरामध्ये ठेवून शेतकरी उरलेलं जे धान्य आहे ते भरून बाजारामध्ये नेतो. हे कसं नेतो बाजारामध्ये? तर गाडीमध्ये भरून. तेथे व्यापारी धान्य विकत घेतात, तेव्हा शेतकऱ्याने उगवलेल्या धान्याचे त्याला पैसे मिळतात. तर हे जे धान्य जे शेतामधून घरी पाहिजे तेवढं ठेवून शेतकरी बाजारात घेऊन जातो, तिथलं त्याचं धान्य बाजारामध्ये व्यापारी विकत घेतात आणि मग त्या शेतकऱ्याला त्यानं केलेल्या धान्याचे कष्टाचे पैसे मिळतात. मग अर्जुन म्हणतो, पण भाकरी कुठे बनली अजून? बघा, तरी या ज्वारीने एवढा बाजरीने एवढा प्रवास केला पण भाकरी अजून बनलेली नाही. आई म्हणाली, अरे भाकरीची गोष्ट इथे संपत नाही. व्यापारी जे धान्य विकत घेतात ते साऱ्या देशात विकले जाते. ते ट्रकने किंवा मालगाडीने सगळीकडे पोचवले जाते. त्यासाठी हमाल आणि ट्रक चालवणाऱ्यांना श्रम करावे लागतात. शिवाय वाहतुकीचाही खर्च येतोच. म्हणजे बघा, व्यापारापर्यंत जरी धान्य पोचलं तरी तिथं आपल्याला भाकरी तयार मिळत नाही. तर हे व्यापाऱ्यापासूनचं धान्य पुन्हा संपूर्ण देशभरात विकलं जातं, सगळीकडे पोचवलं जातं आणि त्या पोचवण्यामध्ये हमाल, ट्रक चालवणारे यांना कष्ट करावे लागतात आणि त्याचबरोबर वाहतुकीचा खर्चही येतो. आता धान्याची पोती किरकोळ विक्री करणाऱ्या दुकानदाराकडे येतात. लोक त्यांच्याकडून धान्य विकत घेतात, ते निवडतात, स्वच्छ करतात आणि त्याचे पीठ करतात. बघा, आता हे धान्य आपल्या घरी आलं, आपण विकत घेतलं आणि त्यानंतर मग आपण ते निवडतो, स्वच्छ करतो आणि गिरणीमधून दळून त्याचे पीठ करून आणतो. मग स्वयंपाक करताना पीठ मळतात, थापतात आणि भाजून भाकरी करतात. आणि एवढंच नाही तर ती भाकरी भाजण्यासाठी सुद्धा इंधनासाठीचाही खर्च येतोच. तेव्हा कुठे वर्षा आणि अर्जुनच्या ताटात भाकरी पडते. आणि एवढा सगळा प्रवास म्हणजे शेतीची मशागत करण्यापासून, शेतामध्ये बाजरीचं धान्य पेरण्यापासून ते ताटामध्ये भाकरी पडेपर्यंत एवढा त्या बाजरीचा म्हणजेच त्या भाकरीचा प्रवास झालेला असतो. आणि मग एवढ्या सगळ्या प्रवासानंतर मग भाकरी आपल्या वर्षा आणि अर्जुनच्या म्हणजेच आपल्या ताटामध्ये पडते.
इतक्या लोकांच्या प्रयत्नाने अन्न तयार होते. ते अन्न वाया घालवणे चांगले का? बघा, इथे अर्जुनच्या प्रश्नाचं उत्तर अर्जुनला आईनं दिलेलं आहे आणि त्यालाच उलट प्रश्न विचारलाय की एवढं सगळं मेहनतीनं, कष्टानं, एवढ्या लोकांच्या आणि प्राण्यांच्या सुद्धा कष्टाने बनलेलं हे जे अन्न आहे ते अन्न मग आपण वाया घालवायचं का? तर बघा, ते आपण वाया घालवलं नाही पाहिजे, कारण ह्या अन्नाचा असा फार मोठा साखळीचा प्रवास आपल्याला जो माहीत नसतो तेवढा झालेला असतो. त्या पाठीमागं खूप कष्ट लागलेलं असतं आणि त्याचबरोबर खूप सारा पैसा आणि लोकांची मेहनतसुद्धा त्याच्यामध्ये गुंतलेली असते. शिंगाडे आणि मकाणे असे जे काही काही जणांच्या खाण्यात येणारे दोन पदार्थ आहेत, ते गोड्या पाण्यात वाढणाऱ्या विशिष्ट प्रकारच्या दोन वनस्पतीपासून मिळतात. ते गोळा करण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी, वाळवण्यासाठी, साठवण्यासाठी आणि त्यांच्या वाहतुकीसाठी सुद्धा अनेक जणांना श्रम करावे लागतात. आणि म्हणून हे शिंगाडे आणि मखाणे हे सुद्धा अतिशय महाग मिळतात आणि ते लोक अगदी काजू बदाम यांच्या भावामध्ये त्यांना विकतात. इतर अन्नपदार्थ बघा, मासळी पाण्यातून मिळते, ती मिळवण्यासाठी कोळी कष्ट करतात. कोळी म्हणजे पाण्यामध्ये जाळे टाकून मासे काढणारे लोक. त्या कोळ्यांना मासे मिळवण्यासाठी कष्ट करावं लागतं. काही लोक जंगलामध्ये मिळणारी आवळा, जांभळे, करवंदे, बोरे अशी फळे गोळा करतात आणि विकतात. काही जणांचे भाजीपाल्याचे मळे असतात, तर काही लोकांच्या फळांच्या बागा असतात. काही लोक कुक्कुटपालन किंवा पशुपालन असेही व्यवसाय करतात. तर असे वेगवेगळ्या व्यवसायातून वेगवेगळ्या ठिकाणाहून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचं अन्न म्हणजेच वेगवेगळ्या प्रकारचे अन्नपदार्थ मिळत असतात. हे सर्व लोक आपापला व्यवसाय चालवण्यासाठी खूप कष्ट करतात. त्यांच्या प्रयत्नातून विविध प्रकारचे अन्नपदार्थ आपल्याला मिळतात. त्यांची साठवणूक, वाहतूक आणि विक्री करणे तसेच त्यांच्यापासून खाद्यपदार्थ तयार करणे यात अनेक लोकांचे प्रयत्न व मेहनत कामी येतात. यावर खूप खर्चही होतो आणि या सगळ्या गोष्टीमध्ये फक्त कष्टच नाही तर मेहनतही येते. खूप कष्ट लोकांचे याच्यामध्ये गुंतलेले असतात. म्हणून अन्नाची नासडी होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घेणं जरुरीचं आहे. तर पहा, या ठिकाणी आपला हा पाठ संपलेला आहे. या पाठातून आपण काय शिकलो तर आपल्या आहारात येणारे पदार्थ शेतमळे, तळी, समुद्र, जंगल, पशुपालनगृहे अशा निरनिराळ्या ठिकाणातून मिळतात. धान्याचे पीक घेताना शेतीच्या मशागतीपासून धान्य पोत्यात भरून गोदामात साठवून होईपर्यंत अनेक कामे करावी लागतात. कापणी, मळणी, उफणणी ही या अनेक कामापैकीच काही महत्त्वाची कामे आहेत.
त्यापुढे धान्याची वाहतूक आणि विक्री आणि खाद्यपदार्थ तयार करण्याची कामे करावी लागतात, तेव्हा अन्न आपल्या ताटात येतं. शेतीप्रमाणे इतर अन्नपदार्थांच्या उत्पादनामागेही अनेक लोकांचे कष्ट असतात. अन्नाची नासडी होऊ नये याची काळजी आपण सर्वांनी घेतली पाहिजे. आणि पहा, हे नेहमी लक्षात ठेवा, अनेकाच्या प्रयत्नातून आपल्याला विविध अन्नपदार्थ मिळतात. त्या सर्व लोकांविषयी आपण कृतज्ञ असावं लागतं. आपण जे अन्न खातो ते अन्न खाण्यामागे अनेक लोकांचे कष्ट मिळालेले असतात किंवा त्यांचे प्रयत्न त्याच्या पाठीमागे असतात. त्या सगळ्यांविषयी आपल्या मनामध्ये आदराची भावना असली पाहिजे. तर असा हा आपला पाठ शिकून झालेला आहे. या पाठावर हे जे स्वाध्यायाचे प्रश्न आहेत ते वाचा आणि सोडवा. चला भेटूया पुढच्या पाठामध्ये. उद्याची लिंक उद्या येईल, मी तुम्हाला त्याची वेळ ग्रुपवर सांगेन. बाय.
बाय.